गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता तिसरी, दुसरी व चौथी पाचवी साठीचा घटक बघत आहोत. गणितामधील हा घटक आहे कालमापन. कालमापन यावर साधारणपणे सर्वच प्रज्ञा शोध परीक्षांमध्ये प्रश्न दिलेले असतात. प्रश्न सोपे असतात, फक्त तुम्हाला घड्याळ व्यवस्थित समजायला हवं. घड्याळ जर व्यवस्थित समजलं तर या प्रश्नात काही अडचण येत नाही. हा घटक तुम्हाला इंग्लिश आणि मराठी दोन्हीकडे उपयोगाला येऊ शकतो. इंग्लिशमध्ये सुद्धा एखादा प्रश्न येतो आणि गणितामध्ये तर येतोच. ठीक आहे, चला आपण घटक समजावून घेऊ. सुरुवातीपासून शेवटपर्यंत घटक जेवढे प्रश्न येतील तेवढे व्यवस्थित काळजीपूर्वक बघा. या घटकामध्ये तुमच्या समोर एक आकृती आहे घड्याळाची, थोडी मोठी केली बघा. याच्यामध्ये घड्याळाची वेळ कशी वाचायची ती समजून घ्यायची. ठीक आहे, बघा मी इथं एक आकृती काढतो. हे घड्याळ आहे समजा, जर हे घड्याळ इथं आपण एक बिंदू घेतला, इथं 12 आहे, ह्याचा केंद्रबिंदू समजू, इथं 3, इथं 6 आणि इथं 9. ठीक आहे, म्हणजे या दोन अंकांच्या मध्ये 1 आणि 2. ठीक आहे, ह्याच्यामध्ये 4, 5, इथं 7, 8, 9, 10 आणि 11. ओके, आता इथं जो तास काटा, मोठा काटा काढतो, मिनिट काटा. ठीक आहे, मोठा हँड आहे, हा मिनिट काटा आहे. यालाच इंग्लिश मधून मिनिट हँड सुद्धा म्हणतात, मिनिट हँड. ठीक आहे, मिनिट काटा थोडा पातळ आणि मोठा असतो, तर त्यातला जो तास काटा असतो तो थोडा जाडसर आणि त्याची साईज लहान किंवा तो आखूड असतो. ठीक आहे, मिनिट काटा मोठा आणि एक सतत फिरणारा असतो, जो सेकंद काटा असतो तो आपल्याला घड्याळाला परीक्षेमध्ये अभ्यासाला येत नाही. आपल्याला दोनच काट्यांचे प्रश्न असतात. बघा, याला तास काटा म्हणतात, हा जाडसर आहे. अवर हँड याला इंग्लिश मधून म्हणतात hour hand. Hour hand, hour म्हणण्याचा एच आहे तो सायलेंट आहे, हँड म्हणजे काटा. ठीक आहे, आणि इथं आहे मिनिट हँड, मिनिट हँड म्हणजे मिनिट काटा. येतंय लक्षात? मग आता जर आपण असा विचार केला की आता हा मिनिट काटा पूर्णपणे 12वर आहे. ठीक आहे, 12 वरती असणं म्हणजे 0 मिनिट होणार. मी काय शब्द वापरलाय बघा, 12वर असणं म्हणजे मिनिट 0. ठीक आहे, 12 पासून काटा पुढे सरकत जातो तेव्हा तिथं मिनिट असतात 1, 2, 3, 4, 5. म्हणजे कोणत्याही दोन अंकांमध्ये 5 मिनिटाचं अंतर आहे. किती मिनिटांचं? 5. इथं 5 मिनिट झाले, पुन्हा परत 1 ते 2 मध्ये इथं 5 मिनिट आहेत, इथं 5 मिनिट आहेत, इथं परत 5 मिनिट आहेत, मग आता 12 ते 3 पर्यंत 15 मिनिटाचं अंतर आहे. मिनिट काट्याच्या हिशोबाने सांगतोय, फक्त मिनिट काट्याचा विचार करा. ठीक आहे. आता तास काट्याचा जर विचार केला तर 12 ते 3 मध्ये 3 तासाचं अंतर आहे. किती तासांचं? 3 तासाचं. ठीक आहे. बघा आता आपण पूर्णपणे एक तास काटा समजावून घेऊ. तास काट्याचा आता आधी आपण दोन्ही काटे बघितले, तास काटा समजून घेऊ. हा जो तास काटा आहे ना, हे बघा इथं हात दिसतोय. ठीक आहे, हा तास काटा आहे. हा ज्या ज्या अंकावर असेल तितके वाजतात असं साधं समजू सुरुवातीला पहिल्या स्टेपमध्ये. पण त्याच वेळी 12चा मिनिट काटा जो आहे तो कुठे आहे हे पण महत्वाचं आहे, बरोबर आहे. मग त्याच्यानुसार वेळ ठरते. आता आपण एक एक काटा किती वाजतोय ते बघायचं आपल्याला. बघा इथं हा तास काटा आहे आणि हा मिनिट काटा आहे. जर 1 मिनिट असेल, 1 मिनिट ही सर्वात लहान वेळ आहे असं समजा, 1 मिनिट ही सर्वात लहान वेळ. जेव्हा 60 मिनिटे होतील ना, 60 मिनिटे, तेव्हा 1 तास होतो. मला काय म्हणायचं लक्षात येतं का बघा, 60 मिनिटे झाले की 1 तास होतो. मी तुम्हाला आधी सांगितलं दोन अंकांमध्ये 5 मिनिट आहेत, बरोबर. इथं बघा ह्याच्यामध्ये 5 मिनिटं, ह्याच्यामध्ये 5 मिनिटं 10, इथं 5 15, इथं 5 20, इथं 25, इथं 5 30. म्हणजे 12 वाजेपासून 12 पासून 6 वाजेपर्यंत 30 मिनिटे होतात. किती मिनिटे होतात? 30 मिनिटे. वेळ कशी काढली बघा, हे झाले 15 मिनिटे इथपर्यंत, हे 15 आणि हे 15, हे दोन्ही मिळून झाले 30 मिनिटे. पुढे पुढे हे 5, हे 5, 6 ते 7 मध्ये हे 5, हे 5, हे 5 आणि हे 5, म्हणजे पुन्हा हे झाले इथपर्यंतचे 30 मिनिटे. मग हे 30 आणि हे 30 दोन्ही मिळून होतात 60 मिनिटे. मिनिट काटा जेव्हा 12 वरनं सुरुवात करतो आणि पूर्ण राऊंड घेतो, माझे शब्द लक्षात घ्या, मिनिट काटा 12 वरनं सुरुवात करतो आणि फुल राऊंड घेतो तेव्हा तो 60 मिनिटे फिरून येतो. किती मिनिटे फिरून येतो? 60 मिनिटे. तेव्हा 1 तास होतो, तेव्हा 1 तास होतो. मिनिट काट्याचा पूर्ण हात फिरल्याशिवाय 12 पासून परत 12 वर येईपर्यंत तास काटा पुढे एक घर जाऊ शकत नाही. जेव्हा 1 तास होईल ना, 1 तास पूर्ण होईल त्यावेळी समजा हा इथला जर तास काटा असेल असा, हा तास काटा आहे ना, तेव्हा एक घर पुढे जाईल, एक घर 2 वर जाईल तो, जेव्हा हा मिनिट काटा पूर्ण फिरून येईल. हा मुद्दा तुम्हाला दुसरी तिसरीला आता जर कळला खूप छान आहे. घड्याळाचे पुढचे प्रश्न कधीच चुकणार नाहीत. मी तुम्हाला आज किती मिनिट होतात ते सांगितलं. आणि इथून सुरू झालेला हा मिनिट काटा पूर्ण इथं फिरून येतो, 12 वरनं निघालेला घड्याळाच्या दिशेने, तेव्हा 60 मिनिटे होतात. हे 60 मिनिटे म्हणजे 1 तास. किती तास? 1 तास. हे साधं गणित आहे. ठीक आहे. आता 5 मिनिटांची वेळ आपण समजून घेतली. इथं वेळ बघू आता. बघा बरं, हा तास काटा आहे, हा 12च्या थोडा पुढे गेलाय. शब्द बघा, 12च्या थोडा पुढे आणि 1च्या मध्ये आहे. ठीक आहे. मग आता जर हा असा पुढे गेलेला असेल, अजून थोडा मोठा करता येतो का बघ. ठीक आहे. बघा, हा थोडा 12च्या मध्ये आहे, तर म्हणजे आपल्याला हे तर कळेल 12 वाजलेत. ठीक आहे, 12 वाजून गेलेत. पुढचे मिनिट आपण शोधू. आता हा मिनिट काटा आपल्याला शोधायचा आहे. कसा? बघा, 12 ते 3 पर्यंत आला असता तर 15 मिनिटं झाले असते, बरोबर आहे. त्याच्या पुढे गेला असता 6 पर्यंत तर आपण बघितलं 30 मिनिटं होतात, म्हणजे हे पण झालेले आहेत. तो 7 वर आहे, म्हणजे 15 आणि 15 मिनिटं हे 30 मिनिटं तर झाले. 7 वर गेला म्हणजे आणखी 5 मिनिटं त्याच्यात ऍड करावं लागतील, हे झाले 35 मिनिटं. म्हणजे 12 वाजून 35 मिनिटं झालेली आहेत. ही वेळ या घड्याळात दाखवली. समजले? घड्याळातली वेळ कोणती आली? 12 वाजून 35 मिनिटे. कसे शोधले आपण परत सांगतो, एकदा लक्षात येईल. ठीक आहे. हा काटा 12च्या पुढे आहे म्हणजे तास काटा म्हणजे 12 वाजून गेलेत हे ठरवलं तास काट्यावरनं. पुढचे मिनिट ठरवायचेत आपल्याला. मग आपण आता परत निश्चित केलेलं आहे, प्रत्येक अंकात 12 पासून 6 पर्यंत आला तर 30 मिनिटं होतात. मग हा काटा त्याच्याही पुढे आहे. किती मिनिटं पुढे आहे? दोन अंकांमध्ये अंतर असेल तर 5 मिनिटं, म्हणजे हा 5 मिनिटं पुढे आहे, याचा अर्थ 35 मिनिटं पुढे आहे. म्हणजेच घड्याळातली वेळ झालेली आहे 12 वाजून 35 मिनिटे. ठीक आहे, 12 वाजून 35 मिनिटे. यालाच इंग्लिश मधून म्हणतात 35 मिनिट्स पास्ट झालेले आहेत ना, म्हणून शब्द वापरला पास्ट. पास्ट म्हणजे झालेली क्रिया, पास्ट टेन्स. ठीक आहे. 12, 12, 35 minutes past 12, 12 o'clock and 35 minutes असंही म्हणता येतं, पण लिहिताना असं लिहितात 35 मिनिट्स पास्ट 12. मग असं असेल तर 12 वाजून 10 मिनिट असतील तर 10 मिनिट्स पास्ट 12, बरोबर आहे. 10 मिनिट्स पास्ट 12 असं म्हणणार. आले लक्षात? ओके. इंग्लिश मधून सांगितलं, मराठीतून लक्षात घेतलं. ठीक आहे. पुढचं घड्याळ बघू आता. आता इथलं घड्याळ बघा, साधारण 10 वाजायला आलेत, 10 वाजायला आलेत, पण 10 वाजलेत का? नाही. म्हणजे 9 वाजून गेलेले आहेत. इथं 9 वाजून गेलेले आहेत आणि 10ला किती मिनिट कमी आहेत ते बघा आता. इथं हे एक आकडा, हा 2, 3 आणि 4, 4 अंक कमी आहेत. म्हणजे 8 ते 12 पर्यंत 4 एका ह्याच्यामध्ये एका काट्यामध्ये असतात 5 मिनिटं, असे 4 काटे कमी आहेत, 20 मिनिटं कमी आहेत. कारण आपण बघितलं कोणत्याही दोन अंकांमधला फरक 5 मिनिटाचा आहे. या दोन अंकांमध्ये 5, हे 5, हे 5, असे जर 4 कमी असले तर 20 मिनिटं कमी आहेत. 12ला 20, 10ला 20 मिनिटं कमी. मग आता झाले किती ते बघू. बघा इथून सुरू झालाय हे 30 मिनिटं आणि इथून इथपर्यंत आलाय हे 10 मिनिटं, म्हणजे 30 अधिक 10 40 मिनिटं झालेत. किती वाजून 40 मिनिटं झाले बघा बरं. बघा किती वाजून 40 मिनिटं झाले, 9 वाजून 40 मिनिटं झालेली आहेत. 9 वाजून 40 मिनिटं, ठीक आहे. म्हणजे 9 40, ओके, हा 40 past, 40 minutes, 40 minutes past 9, okay. म्हणजे 9 वाजून 40 मिनिटं झालेत. आता मराठीतून आपण म्हणतो 10ला 20 मिनिटं कमी, तोच प्रकार आहे हा. पण याला उत्तरात द्यायचं असेल तर आपण काय म्हणणार, 9 वाजून 40 मिनिटे झालेली आहेत. ठीक आहे, हे इथं 9 वाजून 40 मिनिटे, तसे 12 वाजून 40 मिनिटे, हा ओके, 9 वाजून 40 मिनिटे, ठीक आहे. पुढचं घड्याळ बघू. इथं वेळ मी आता लिहितो 9.40 आलंय, 9 वाजून 40 मिनिटं, ठीक आहे. पुढची वेळ बघा, 5 वाजलेले आहेत का? हो, हे खूप सोपी वेळ. 5 वाजून दोनच घर पुढे आहेत, म्हणजे या दोघांच्या मध्ये 5 मिनिटं आणि ह्या दोघांच्या मध्ये 5 मिनिटं, दोघांचे मिळून 10 मिनिटं, म्हणजे 5 वाजून 10 मिनिटे. ओके, आली वेळ लक्षात? ठीक आहे, व्हेरी गुड. पुढचं बघू. इथं 3 वाजलेत, हो, मग 3 वाजले. पुढची वेळ बघा, तास काटा आहे 6 वरती, म्हणजे इथून इथपर्यंत होता 30 मिनिटे, 3 वाजून 30 मिनिटे, ठीक आहे, 3 वाजून 30 मिनिटे. ओके, चला, ठीक आहे, पुढचं बघू. या घड्याळातली वेळ आपण बघितली 3 वाजून 30 मिनिटे. आता आपल्याला पुढच्या घड्याळातली वेळ बघायची आहे. तुम्ही स्वतः सुद्धा ती वेळ काढू शकता. काढा बरं आता, चला.
किती वाजलेत? इथं तर 12 वरतीच तास काटा दिसतोय आणि 12 वरतीच मिनिट काटा आहे, म्हणजे 12च वाजलेले आहेत. 12 वाजलेत आणि मिनिट झालेत 0. 12 वाजून 0 मिनिट. मी तुम्हाला काय म्हटलं होतं की जेव्हा एखादा काटा 12 वरच थांबलेला असतो तेव्हा 0 मिनिटं असतात मिनिट काटा, आणि तो तास काटा 12 असेल तर 12. ठीक आहे, ओके. चला पुढची वेळ बघू आता. पुढचा प्रश्न आपल्या पुढे आहे कालमापनासाठी. ह्या घड्याळातली वेळ आपल्याला बघायची. सांगा बरं किती वेळ आहे? 5 वाजून गेलेत का? हो, 5च्या पुढे आहे हा काटा, थोडा 5च्या पुढे आहे. मग 5 वाजून गेलेले आहेत आणि त्याच्यानंतरचे बघा 30 मिनिट 6च्या पुढे आहे. आपण हे बघितलंय 12 ते 6 पर्यंत असतात 30 मिनिटं आणि एक घर पुढे आहे म्हणजे ते 5 मिनिटं. याचा अर्थ इथं झाले 35 मिनिटं. 12 5 वाजून 35 मिनिटे ही वेळ या घड्याळात आहे. ठीक आहे, 5 वाजून 35 मिनिटे. पुढचं घड्याळ बघू. पुढचं घड्याळ बघा, हा आहे 6 वरती आणि त्याच्यानंतर इथे आहे 1. म्हणजे आता काटा बघा, हा आहे तास काटा 6 वर, 6 वाजले, ओके. त्याच्यानंतर पुढे गेलेला आहे एक घर. 12 ते 5 मध्ये एका घरात होतात 5 मिनिटे, म्हणजे हे झाले 6 वाजून 5 मिनिटे. मी इथं 0 दिला आणि नंतर लिहिले. ठीक आहे, 6 वाजून 5 मिनिटे. ओके, पुढचं बघू. आता बघा इथं आहेत 11 आणि हे गेले पुढे थोडं. सांगा बरं किती वेळ झाली? तास काटा आहे, मिनिट काटा आहे 3 वर. 12 ते 3 पर्यंतची वेळ असते 15 मिनिटे. मग इकडे वाजलेत 11, 11 वाजून 15 मिनिटे. ओके, आले लक्षात? 11 वाजून 15 मिनिटे. ठीक आहे, पुढची वेळ बघू. आता घाई करायची नाही. 6च्या पुढे काटा गेला असला की त्याला लगेच हा वाढायचा नाही. हे बघा इथं हा 3च्या अलीकडे आहे, म्हणजे 2 वाजून गेलेत. हो, तेच घ्यायचं, 2 वाजून गेलेले आहेत. आणि पुढचे मिनिट मोजा किती झाले, हे 30 आणि हे 15, 30 अधिक 15 झाले 45 मिनिट, बरोबर? म्हणजे 2 वाजून 45 मिनिटं झालेली आहेत. किती मिनिटं झाली? 2 वाजून 45 मिनिटं. ठीक आहे, ओके. चलो पुढचं बघू. आता घड्याळात दिलेली वेळ आहे ती काढायची. 25 minute, 25 minutes past 3.
25 minutes past 3, 3 वाजून 25 मिनिटे, 3 वाजून 25 मिनिटे. बघा 3 वाजले, बर मी 3चा काटा घेतो, पण मला सांगा जर 25 मिनिटं असेल तर हा काटा थोडा पुढे जाईल का नाही? मग हा 3 वाजले आणि 25 मिनिटाचा काटा मिनिट काटा हा इथं मिनिट काट्याला यम लिहितो. हा घेतलाय आपण इथून 25 वर आणि हा घेतलाय 3 वाजून 3च्या पुढे, बरोबर. ही झाली वेळ 3 वाजून 25 मिनिटाची. आले लक्षात? ओके, चला पुढची वेळ बघू. पुढची वेळ आहे 10, 10 past 5, 10 past 5 किंवा 5 वाजून 10 मिनिटे. खूप सोपी वेळ. 5 वाजून 5 वाजलेले आहेत, तास काटा 5च्या पुढे घ्या थोडा, 10 मिनिटे, मिनिट काटा इथं 5 आणि हे 5 झाले 10 मिनिटं. 5 वाजून 10 मिनिटे. ओके, करेक्ट आहे का चेक करा आणि टाका मला खाली. पुढचं घड्याळ समजलं असेल तर लाईक करायला विसरू नका. पुढची वेळ घेतो. 40 past 11, 11 वाजून 40 मिनिटे. घ्या वेळ काढा, 11 वाजलेले आहेत म्हणजे तास काटा 11च्या पुढे घ्या आणि 40 मिनिटे. बघा इथून इथपर्यंत 30 मिनिटं होतात, त्याच्या पुढे हे 5 आणि हे 5 काढा 8 वरती. हा झाला एम, हा झाला एच, हवर हँड. ओके, बरोबर. हा तुमचा तास काटा थोडा मोठा झाला तो, ठीक आहे, काय हरकत नाही, त्याला जाड करतो. ओके, our hand आणि मिनिट काटा हा पातळ आहे. ही वेळ झाली 11 वाजून 40 मिनिटे. ठीक आहे, पुढचा मुद्दा बघू. पुढचा मुद्दा घ्यायचा आपल्याला 20 minutes past 7, 20 minutes past 7 म्हणजे 7 वाजून 20 मिनिटे, 7 वाजून 20 मिनिटे. घड्याळ जर व्यवस्थित मांडता आलं तर तुमची चूक होणारच नाही. 7 वाजून गेले, 7च्या पुढे जाऊ द्या थोडा तास काटा, त्याला our hand किंवा तास काटा लिहितो. आणि 20 मिनिटे इथं घेतला तर 15 होतील, इथं घ्या 20, 5 5 10, 5 15 आणि 5 20. ओके, ही झाली वेळ 7 वाजून 20 मिनिटांची. आले लक्षात? चला पुढचा प्रश्न बघू. पुढचा प्रश्न आहे 9 वाजून 35 मिनिटे, 9 वाजून 35 मिनिटे.
35 minutes past 9, 35 minutes past 9, 9 past झालेले आहेत म्हणजे 9च्या पुढे आणि 35 मिनिटे. इथं 6 वर घेतला तर 30 होतील, 7 5 35. यस, इथं आला मिनिट काटा, इथं आला तास काटा. हा झाला तुमचा 9 आणि हे झाले 35 मिनिटे. समजले? ओके, व्हेरी गुड. ठीक आहे. आता इथली जी वेळ आहे 4 वाजून 45 मिनिटे, दाखवता येईल का सांगा? 4 वाजलेले दाखवा. ओके, आणि 45 मिनिटं थोडे पुढे घ्या ना, मग तो काटा पुढे सरकेल ना, म्हणजे तो 5च्या जवळ आला. ही वेळ झाली तुमची एम काटा आणि ही आवर काटा. ही आहे 4 वाजून गेलेली आणि ही आहे 45 मिनिटाची वेळ. आले लक्षात? ओके. आतापर्यंत आपण फक्त वेळ कशी काढायची घड्याळातली ती बघितली. ठीक आहे. आता ह्याच्या नंतरच्या ह्याच्यामध्ये आपण वेळ मोजण्याची एकक आणि त्याच्यातले बदल समजावून घेणार आहोत. ठीक आहे. पुढच्या भागामध्ये आपण वेळ समजून घेणार आणि त्याच्यावरचे सराव प्रश्न पाहणार आहोत. ओके. आता हा घटक आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. थांबतोय. Good day, bye.
आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा.